नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या दोन मार्चच्या भागामध्ये आपल्याला आता जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण ज्या क्षणाची वाट पाहिली होती तो क्षण आता दोन मार्च रोजी आपल्या सगळ्यांनाच पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की ऐश्वर्या आणि सारंग जानकी आणि ऋषिकेश या दोघांनाही उद्ध्वस्त करण्याचा खूप प्रयत्न करत असतात, परंतु नेहमीच त्यांच्या पदरी निराशाच येते. कारण जानकीने प्रत्येक वेळी आपण एक आदर्श सून आहोत हे सिद्ध करून तर दाखवलेलंच असतं, परंतु त्याचबरोबर ऋषिकेशने सुद्धा एक आदर्श मुलगा असण्याची कर्तव्य पार पडलेली असतात. आत्तापर्यंत रणदिवेंच्या कुटुंबावर येणारं प्रत्येक संकट जानकी आणि ऋषिकेश स्वतःहून झेलत असतात आणि आपल्या घरातील प्रत्येकाला त्यातून वाचवत असतात. आता जानकीने तर सुमित्राताईंचं स्त्रीधन परत मिळवून दिलेलं असतं. ज्यावेळी घरातील स्त्रीधन घराबाहेर जातं त्यावेळी जानकी खूप प्रयत्न करते, एक कठोर व्रतही करते की त्यासाठी देवाचाही आशीर्वाद तिला मिळतो आणि शेवटी महादेवांच्या कृपा आशीर्वादाने नागदेवतेनीच जानकीला मार्ग दाखवलेला असतो आणि सत्याच्या मार्गावर चालूनच जानकीने सुमित्राताईंचं स्त्रीधन परत मिळवून दिल्यामुळे सर्व गावकऱ्यांच्या मते आता जानकीच ही रणदिवे कुटुंबाची खरा दागिना आहे असं सर्वांना वाटत असतं. मंदिरातील गुरुजी देखील सुमित्राताईंना म्हणू लागतात, जर रणदिवे कुटुंबाचा खरा दागिना कोण असेल तर ती जानकी आहे. आता सुमित्राताईंनाही जानकीचा अभिमान वाटत असतो. तर दुसरीकडे हे सर्व पाहिल्यानंतर ऐश्वर्या आणि सारंग या दोघांच्या पायाखालची मात्र जमीनच सरकते, कारण ते दागिने आता त्या दोघांना सावकारांना द्यायचे असतात, परंतु तीही संधी त्यांच्या हातून हुकलेली असते. एकीकडे सौश्री स्पर्धेचे पैसेही जानकी ऋषिकेशला मिळालेले असतात, तर इकडे मात्र आता दागिनेसुद्धा हातून गेलेले असतात. ऐश्वर्याच्या हाती काहीच नसतं, तेलही गेलं तूपही गेलं, हाती राहिलं धोपाटणं, हीच परिस्थिती ऐश्वर्याची झालेली असते. आता सुमित्राताई दागिने घेऊन घरी येतात आणि घडलेला सर्व प्रसंग ज्यावेळी सर्वांना कळतो त्यावेळी नाना इशाऱ्यानेच आता सुमित्राताईंना सांगू लागतात की पाहिलंयस ना, जानकीच या घराण्याची एक आदर्श आणि खरी सून आहे, ती या घरचा हिरा आहे. तर सौमित्र म्हणू लागतो, आई, जानकी वहिनीला घराबाहेर काढून तू खरंच खूप मोठी चूक केली आहेस. आता कुठेतरी सुमित्राताईंना सुद्धा त्यांच्या चुकीची जाणीव होत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऐश्वर्या आणि सारंग घरी येत असतात, त्यांना काहीच सुचत नसतं. त्याचवेळी आता सावकाराची माणसं त्यांना अडवतात आणि आता ते सावकार ऐश्वर्या आणि सारंगला विचारतात, कुठे आहेत पैसे, कधी देणार आहात? तर सारंग हात जोडत म्हणू लागतो, तुमचे पैसे मी लवकरात लवकर देणार आहे, तुमचे पैसे देण्यासाठी मी रात्रंदिवस कष्ट करत आहे. तर आता सावकार म्हणू लागतो, परंतु तुम्हाला ते शक्य नाही ना, मला तरी वाटत आहे पुढच्या सात जन्मामध्ये तरी तुम्ही माझे पैसे देऊच शकत नाही आणि म्हणूनच आता उद्या संध्याकाळी चार वाजता तुमच्या घराचा लिलाव होणार आहे.
आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या आणि सारंगच्या तर पायाखालची जमीनच सरकते. परंतु ज्यावेळी ही बातमी आता गुलाबदादांकडून जानकीला कळते त्याचवेळी जानकीची देवपूजा चालू असते. आता जानकीला गुलाबदादा म्हणू लागतात, वहिनी उद्या संध्याकाळी सात वाजता आपल्या घराचा लिलाव होणार आहे. त्यावेळी जानकीला धक्काच बसतो. आता जानकी देवाऱ्यासमोरच असते. देवाला हात जोडत म्हणू लागते, देवा आत्तापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये तू मला मार्ग दाखवलास आणि तसाच मार्ग तू आताही दाखवावास. नानांनी जे काही मला कोडं सांगितलं त्याचं काहीच उत्तर सापडत नाहीये, नक्की काय आहे? त्याचवेळी जानकीने देवावर वाहिलेलं फूल आता देवाऱ्याच्या एका साईडला पडतं. त्यावेळी जानकी म्हणू लागते, हा काय संकेत असू शकतो? त्याचवेळी जानकीचा लक्ष देवघरामध्ये असणाऱ्या तिजोरीमध्ये जातो. आता जानकीच्या लक्षात येतं की नानांनी सांगितलेलं कुलूप म्हणजे कदाचित हेच तर नसेल ना, आणि म्हणूनच त्याची चावी आता जानकी शोधू लागते. आता ऋषिकेशच्या हातामध्ये असणारी कडा आणि त्यामध्येच त्या छोट्याशा लॉकरची चावी असते. आता जानकीच्या सगळं काही लक्षात येताच जानकी त्या कडेमधील चावी काढते आणि त्यानंतर ते लॉकर खोलते. तर जानकीच्या हातात महत्त्वाचे धागेदोरे लागतात, ते म्हणजे घराण्याचे पेपर. तर ते पेपर वाचल्यानंतर जानकीला धक्काच बसतो, कारण ऐश्वर्याने जे पेपर बनवून घेतलेले असतात ते पूर्णपणे खोटे असतात. कारण नानांनी जे मृत्यूपत्र तयार केलेलं असतं ते तर देवाऱ्यामध्ये असतं आणि जानकीच्या हाती लागताच त्यावरून जानकीला कळतं की आपला आशीर्वाद बंगला हा ऋषिकेशच्या नावावर आहे, संपूर्ण कंपनी ही ऋषिकेश यांच्याच नावावर आहे. आणि हे ज्यावेळी पेपर जानकीच्या हाती लागतात त्यावेळी धावत पळत जानकी ऋषिकेशला घेते आणि ऋषिकेश आणि जानकी ते पेपर घेऊन आशीर्वाद बंगल्याकडे जायला निघतात. तर दुसरीकडे आता सावकाराची माणसं घरातील प्रत्येकाला घराबाहेर काढत असतात. ऐश्वर्या आणि सारंगला काय करावं काहीच सुचत नसतं. हळूहळू एक एक सामान बाहेर फेकू लागतात. सुमित्राताई काही घरातून बाहेर पडायला तयार नसतात आणि त्याचवेळी आता सावकारांची माणसं सुमित्राताईंचा हात पकडतात आणि त्यांना घराबाहेर काढतात. परंतु त्याचवेळी जानकी येते आणि सुमित्राताईंना वाचवते आणि म्हणू लागते, थांबा, तुम्ही असं कोणालाही घराबाहेर काढू शकत नाही. तर सावकारांची माणसं म्हणू लागतात, हे घर आता आमच्या ताब्यात आहे, कारण हे घर सारंग आणि ऐश्वर्या रणदिवे यांनी आम्हाला दिलं आहे. तर जानकी म्हणू लागते, परंतु सारंग आणि ऐश्वर्या रणदिवे या घराचे मालकच नाही आहेत, तर हे घर तुम्हाला मिळणार तरी कसं? आता मात्र कोणाला काहीच कळत नाही. सर्वजण एकमेकांकडे पाहू लागतात. ऐश्वर्याला तर चांगलाच घाम फुटलेला असतो. ऐश्वर्याला जुने दिवस आठवतात, ते म्हणजे आपल्या डॅडकडून आपण बनवून घेतलेले खोटे पेपर.
तर त्याचवेळी जानकी सावकाराच्या हातात ते पेपर देते आणि म्हणू लागते, हे घर ऋषिकेश रणदिवे यांच्या नावावर आहे आणि कंपनीसुद्धा ऋषिकेश रणदिवे यांच्याच नावावर आहे, त्यामुळे या कंपनीला किंवा या घराला तुम्ही हातही लावू शकत नाही. आता मात्र सावकाराची माणसं काहीच करू शकत नाही. तर आता ते म्हणू लागतात, परंतु आमचे घेतलेले पैसे? तर जानकी म्हणू लागते, ज्यांनी तुमच्याकडून पैसे घेतले होते त्यांना तुम्ही हवी ती शिक्षा देऊ शकता, त्याबाबत आम्ही काहीही बोलणार नाही. आता सावकाराची माणसं ऐश्वर्या आणि सारंग या दोघांनाही पोलिसांच्या ताब्यात देतात. तर दुसरीकडे आता सुमित्राताई अभिमानानेच जानकी आणि ऋषिकेशकडे पाहू लागतात. सुमित्राताई म्हणू लागतात, आज खऱ्या अर्थाने या घराला तू वाचवलेस, खऱ्या अर्थाने तू सिद्ध करून दाखवलेस की या घराण्याची खरी सून आणि खरा मुलगा ऋषिकेश आहे. खरंच जानकी आणि ऋषिकेश, तुमचा मी खूप अपमान केला, या घराबाहेर काढलं, परंतु तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून तुम्ही तुमची कर्तव्य पार पाडलीत, तुम्ही तुमच्या नात्याला, तुम्ही तुमच्या कर्तव्याला जागलात. ऐश्वर्याच्या नादाला लागून तिच्या बोलण्यात येऊन मी तुमच्यावर अन्याय केला आणि आज ही सुमित्रा तुमच्यासमोर हात जोडून माफी मागत आहे. जानकी आणि ऋषिकेश म्हणू लागतात, नाही आई, तुम्ही माफी मागायची नाही. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, आता या रणदिवे कुटुंबामध्ये तुम्हा दोघांचा गृहप्रवेश होईल, तो देखील अख्ख्या गावाच्या समोरच, कारण ज्या गावासमोर मी तुम्हाला घराबाहेर काढलं त्या गावकऱ्यांच्या आणि त्या सगळ्या गावाच्या समोरच अगदी धूमधडाक्यात मी तुम्हाला पुन्हा एकदा सन्मानाने मानाने या घरात घेणार आहे, असं म्हणत आता सुमित्राताई, सौमित्र आणि अवंतिका या सर्वांनीच मिळून जानकी आणि ऋषिकेशच्या स्वागताची जय्यत तयारी केलेली असते. खास पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये आता जानकी आणि ऋषिकेशच्या स्वागताची तयारी पूर्ण झालेली असते. आता आदेश भाऊजी एवढंच काय तर सुचित्राताईसुद्धा या सोहळ्यासाठी उपस्थित झालेले असतात. तर आता ऋषिकेशला फेटं बांधत असताना आदेश भाऊजी म्हणू लागतात, ज्या बायकोच्या सन्मानासाठी तू घराबाहेर पडलास त्याच बायकोच्या साथीने आज पुन्हा एकदा सन्मानाने या घरात प्रवेश करायचा आहे. तर आता ढोल ताशांच्या गजरात जानकी आणि ऋषिकेशचा गृहप्रवेश पार पडतो. ज्यावेळी जानकी आणि ऋषिकेश घराच्या उंबरठ्यावर उभे असतात त्यावेळी सुमित्राताई जानकीला आणि ऋषिकेशला म्हणू लागतात, पुन्हा एकदा तुमच्या या घरामध्ये आशीर्वाद बंगल्यामध्ये तुमचं स्वागत आहे, असं म्हणत आता लक्ष्मीच्या पावलांनी जानकीने रणदिवेंच्या घरी पुन्हा एकदा प्रवेश केलेला असतो. तर त्यानंतर सुमित्राताई जानकी आणि ऋषिकेश या दोघांचंही औक्षण करतात. आता सुमित्राताई ज्यावेळी औक्षण करत असतात त्यावेळी जानकी आणि ऋषिकेशच्या डोळ्यातून पाणी येतं.
कारण ज्या घरातून आपण बाहेर पडलो होतो त्याच घराने आपल्याला पुन्हा एकदा कुशीत घेतलं आहे. त्याच घरात आपण ठरवल्याप्रमाणे मान सन्मानाने परत आलो आहोत. हे ज्यावेळी जानकी आणि ऋषिकेशला जाणवतं त्यावेळी त्यांचा आनंद काही गगनात मावत नसतो. जानकीला तिचं कुटुंब परत मिळालेलं असतं. ज्या कुटुंबासाठी जानकीने धडपड केलेली असते ते कुटुंब तिने पुन्हा एकदा जिद्दीने मिळवलेलं असतं. आता जानकीच्या या आनंदावर पुन्हा एकदा ऐश्वर्या विरजण तर टाकणार नाही ना? तर जानकी आणि ऋषिकेश एकमेकांच्या साथीने पुन्हा एकदा रणदिवे कुटुंबाची घडी कशा प्रकारे बसवतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.